काल प्रतिक्रिया देताना मी हेच व्यक्त केलेल्या होत्या भावना जवळजवळ सहा लाख लोकांनी महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मल्लिक यांना मतदारांनी मतदान केलेलं आहे वास्तविक त्यांचं मनपूर्वक पहिल्यांदा आभार मानले पाहिजे कारण एकूण देशामध्ये दे असलेली परिस्थिती आपल्याला बघितलं असाल की अनेक ठिकाणी अशा पडणी झाल्या या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यात थोडीशी पडझड झाली परंतु एक जागा महायुतीची आम्ही राखण्यामध्ये आम्हाला यश आलं परंतु कोल्हापूरची जागा आम्ही राखू शकलो नाही त्याला अनेक कारणं आहेत त्यामध्ये छत्रपती शाहू महाराज यांची जो उमेदवारी असणं त्यानंतर जे अनेक प्रश्न निर्माण झाले होते या राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा असेल कांदा प्रश्न असेल त्याच्यानंतर आमचा एक शक्ती मार्ग गेलेला आहे त्या शक्ती मार्गाबद्दल काही लोकांची नाराजी होती दलित आणि विशेषतः मुस्लिम समाज यांचे अनेक म्हणजे आता जे जे मीमांसा आम्ही करू आत्मचिंतन आत्मपरीक्षण करू तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं पुन्हा होऊ नये यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतील आणि महा एक दिलानं हातात हात घालून आम्हाला निवडणुकीला सामोरं जावं लागेल तर ने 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 न न ने तर ने कागल विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ अंदाजे पंधरा हजार मताधिक्य आम्ही राखू शकलो त्या ठिकाणी आम्हाला सत्तर ते ऐंशी हजार मताधिक्याची आमची अपेक्षा होती ती पूर्ण झाली नाही कारण जो परिणाम सगळीकडे झाला तो तिथेही झाला चंदगडमध्ये तरी आम्ही जवळजवळ आठ ते नऊ हजार मतांनी मायनसच गेलो आणि विशेषतः करवीर आणि राधानगरी भदरगड या दोन्ही मतदारसंघामध्ये फार मोठं आपल्याला मताधिक्य आमचं घटलं त्याचा आम्ही निश्चितपणाने विचार करू परंतु दक्षिणेचं मी मनापासून कौतुक करेन की फक्त सहा हजारचं मताधिक्य ठेवण्यामध्ये हे आमचे अमल म्हाडिक हे आपले माजी आमदार त्यांचे सर्व कार्यकर्ते यशस्वी झाले आणि शहरामध्ये सुद्धा उत्तर यामध्ये सुद्धा दहा हजारपर्यंत मताधिक्य आम्ही म्हणजे त्यांना रोखण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो नाही अजून आपल्याला प्रत्येक गावावरचे आकडे आल्यानंतर ते काय होईल ते आपल्याला समजेल परंतु माझा असा अंदाज होता की कागलच्या मताधिक्यावर प्राध्यापक संजय मंडलिक निवडून येतील परंतु याला फार मोठा जो छेद होता त्याला बसलेला आहे आणि माझीसुद्धा अनपेक्षितपणे हा धक्का आहे त्या अनेक कारणापैकी ते एक कारण होतं की शक्ती यामध्ये जो माझ्या मतदारसंघातली पंधरा आणि तशी राधानगिरी भद्रगड मतदारसंघातलीसुद्धा पंचवीस तीस गावं यामध्ये येत आहेत आणि या, या सगळ्या शेतकऱ्यांचा फार मोठा विरोध होता आणि या सगळ्या मंडळींना विरोधी घालण्यासाठी एक यंत्रणा कार्यरत होती त्याचा परिणाम झाला स्वतः शाहू महाराजच राहिल्यामुळं याचाही फार मोठा परिणाम झाला नाही आता मी तुम्हाला सांगितलं अनेक जी कारणं आहेत ज्याचं आता आत्मपरीक्षण आत्मचिंतन केलं पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभेला ही कारणं पुन्हा येणार नाहीत यामुळे लोक आणि मतदार नाराज होणार नाहीत याची दक्षता आम्हाला घ्यावी लागेल हे बघा शिंदेना जवळजवळ सात जागा मिळालेल्या आहेत म्हणजे फक्त उद्धव ठाकरे साहेबापेक्षा दोन जागा त्यांना कमी मिळालेल्या आहेत त्यांची चांगली कामगिरी आहे आम्हाला चार जागा मिळाल्या होत्या यातली एक जागा आमची आली त्यामुळे आम्हालाही चांगलं आम्हाला गेल्या वर्षी एकच जागा होती यावेळेला एक जागा मिळालेली आहे त्यामध्ये फारसं निराश होण्याचं कारण नाही बारामतीमध्ये लोकांनी असा विचार केला दिसतोय की लोकसभेला सुप्रिया ताई आणि खाली अजितदादा मला वाटतं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत अजितदादा आपले उपमुख्यमंत्री दोन लाख मतांनी निवडून येतील आणि राज्यात ते उच्चांक करतील कारण लोक लोकसभेला वेगळा विचार करतात आणि विधानसभेला वेगळा विचार करतात काही का चलबिचल होणार नाही ज्या ठिकाणी ते सुरक्षित राहतील आणि महायुतीमध्ये चांगल्या पद्धतीने सगळी निवडणूक लढतील तर ही चलबिचल होणार काही गर गरज नाही कारण जे लोकसभेत झाले ते विधानसभेत होत नसते विधानसभेत लोक विचार वेगळा विचार करत आहेत तो एक परिणाम दिसून येते की आमच्या राष्ट्रवादीच्या त्या पहिल्या बैठकीत त्यावेळी निकाल लागायचे होते तेव्हाच भुजबळ म्हणाले होते की याचा एक फार मोठा विशेषतः बौद्ध समाजाचा फार मोठा परिणाम झालेला आहे आणि या राहुल गांधीचे स्वतः पुस्तक घेऊनच भाषण करायचे ते निरेटिव्ह करण्यामध्ये थोडेसे त्यांना यश आलं असं वाटतं आहे परंतु एन डी ए ही सत्ता येणार आहे मोदी साहेब दोन सा दिवसात शपथ घेणार आहेत